काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे राज्यातील अनेक बालेकिल्ले ढासळले होते. त्यात विदर्भ, मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रातीलही काही लोकसभा मतदारसंघांचा समावेश होता. दरम्यान, उत्तर महाराष्ट्रातील dhule आणि nandurbar या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचं वर्चस्व मोडीत काढत मागच्या दहा वर्षांमध्ये भाजपानं जोरदार मुसंडी मारली होती. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्या भागामध्ये भाजपाच्या वर्चस्वाला मोठा धक्का बसला असून काँग्रेसनं तिथं पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण केलंय. त्यामुळे आता येत्या विधानसभा निवडणुकीत dhule आणि nandurbar हे दोन जिल्हे कोणाला साथ देतील, त्याबाबत राजकीय अभ्यासकांकडून तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर त्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सध्या काय राजकीय परिस्थिती आहे आणि तिथं कोण बाजी मारू शकतं, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Dhule आणि nandurbar या जिल्ह्यांचा इतिहास पाहिल्यास येथे काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं दिसून येतं. येथील nandurbar Lok Sabha मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा अपवाद वगळता सातत्यानं काँग्रेसचाच विजय होत आलाय. सध्या nandurbar जिल्ह्यात अक्कलकुवा, शहादा, nandurbar आणि नवापूर असे विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत. हे चारही विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. त्यापैकी अक्कलकुवामध्ये काँग्रेसचे पाडवी, शहादामध्ये भाजपाचे राजेश पाडवी, नंदुरबारमध्ये भाजपचे विजयकुमार गावित आणि नवापूरमध्ये काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक हे विद्यमान आमदार आहेत. एकंदरीत nandurbar जिल्ह्यात काँग्रेस आणि भाजपाचं बलाबल समसमान आहे. तर dhule जिल्ह्यात विधानसभेचे पाच मतदारसंघ आहेत. त्यात अनुसूचित जमातींसाठी आरक्षित साक्री विधानसभा मतदारसंघात अपक्ष मंजुळा गावित, dhule ग्रामीणमध्ये काँग्रेसचे कुणाल पाटील, dhule शहरमध्ये एम I एमचे शाह फारुख अनवर, सिंदखेडामध्ये भाजपाचे जयकुमार रावल आणि अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या शिरपूरमध्ये भाजपाचे काशीराम पावरा हे विद्यमान आमदार आहेत. एकूणच येथे महायुतीची ताकद अधिक आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत dhule आणि nandurbar जिल्ह्यात येणाऱ्या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीकडून भाजपा आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेस यांच्यात थेट लढत झाली होती. त्यामध्ये काँग्रेसने दोन्ही मतदारसंघात बाजी मारली होती. तसेच विधानसभा मतदारसंघांनी पाहिल्यास nandurbar जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांपैकी तीन विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला तर एका ठिकाणी भाजपाला आघाडी मिळाली होती. तर dhule जिल्ह्यातील विधानसभेच्या पाच मतदारसंघांपैकी चार मतदारसंघात भाजपाला आघाडी मिळाली होती, तर एका मतदारसंघात काँग्रेसला आघाडी मिळाली होती. आता आपण या दोन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा क्रमवार आढावा घेऊयात. सुरुवात करूयात nandurbar जिल्ह्यापासून. nandurbar जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ येतो म्हणजे अक्कलकुवा. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघात काँग्रेसचे के सी पाडवी हे विद्यमान आमदार आहेत.
के सी पाडवी हे सलग सात वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये के सी पाडवी यांनी शिवसेनेच्या आमशा पाडवी यांचा दोन हजार शहाण्णव मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांना तब्बल सेहेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे तिथं सध्या काँग्रेस आणि महाविकास आघाडी प्रबळ दिसत आहे. गोवाल पाडवी यांच्या विरोधात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषदेतील आमदार आमशा पाडवी यांचे पुत्र शंकर पाडवी यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. पण सध्याची येथील परिस्थिती पाहता अक्कलकुवा मतदारसंघात काँग्रेसचं पारडं जड दिसत आहे. तसंच के सी पाडवी हे इथून आठव्यांदा निवडून येण्याची शक्यता आहे. nandurbar जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शहादा. हा मतदारसंघ सुद्धा अनुसूचित जमातींसाठी आरक्षित आहे. शहाद्यामध्ये भाजपाचे राजेश पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. राजेश पाडवी यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पद्माकर वळवी यांचा सात हजार नऊशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला जवळपास पंचेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळं तिथंही काँग्रेसचं पारडं जड दिसत आहे. तिथं भाजपा पुन्हा एकदा राजेश पाडवी यांना उमेदवारी देईल अशी शक्यता आहे. तर काँग्रेसकडून पद्माकर वळवी यांना पुन्हा उतरवलं जाऊ शकतं. तसंच के सी पाडवी हे सुद्धा तिथून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात आहे. एकंदरीत तिथं भाजपा आणि महायुतीपेक्षा काँग्रेस वरचढ राहू शकतं. nandurbar जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे nandurbar. nandurbarमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते विजयकुमार गावित हे विद्यमान आमदार आहेत. विजयकुमार गावित यांचं या मतदारसंघावर बऱ्यापैकी वर्चस्व आहे. तसेच गावित यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उदयसिंह पाडवी यांचा सत्तर हजार तीनशे शहाण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाच्या हिना गावित यांना अवघी चौतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात घटलेलं मताधिक्य विजयकुमार गावित यांची चिंता वाढवणार आहे. तरी या मतदारसंघात यावेळी त्यांचा दावा पक्का आहे. विजयकुमार गावित यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडे तगडा उमेदवार दिसत नाही आहे. अशा परिस्थितीत शिंदे गटातील चंद्रकांत रघुवंशी या विजयकुमार गावित यांच्या कट्टर विरोधकाला उमेदवार करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यांच्याबरोबरच किरण तडवी, ठाकरे गटाच्या रीना गावित यांची नावं महाविकास आघाडीकडून चर्चेत आहेत. असं असलं तरी विजयकुमार गावित हे इथून पुन्हा एकदा विजयी होतील अशी शक्यता दिसत आहे. nandurbar जिल्ह्यामधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नवापूर. नवापूरमध्ये काँग्रेसचे शिरीष कुमार नाईक हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार शरद गावित यांचा अकरा हजार तीनशे पस्तीस मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नवापूरमधून काँग्रेसला तब्बल पासष्ट हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथेही काँग्रेसचंच पारडं जड दिसत आहे. यावेळी काँग्रेसकडून शिरीष कुमार नाईक हेच उमेदवार असतील, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाही. तिथं भाजपावर नाराज असलेले भरत गावित अपक्ष निवडणूक लढवू शकतात. तर येथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या शरद गावित यांना ajit pawar गटाकडून उमेदवारी मिळू शकते. मात्र तिथं काँग्रेसच्या उमेदवाराच्या विजयाची शक्यता अधिक आहे.
nandurbar जिल्ह्यानंतर आपण धुळे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊयात. धुळे जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या साक्रीमध्ये अपक्ष मंजुळा गावित या विद्यमान आमदार आहेत. त्यांचा महायुती आणि शिंदे गटाला पाठिंबा आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मंजुळा गावित यांनी भाजपाच्या मोहन सूर्यवंशी यांचा सात हजार दोनशे पासष्ट मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत साक्रीमधून काँग्रेसला बावन्न हजार मतांची जबरदस्त आघाडी मिळाली होती. त्यामुळे मंजुळा गावित यांची जागा धोक्यात आहे. आता या मतदारसंघात मंजुळा गावित ह्या शिंदे गट किंवा भाजपाकडून उमेदवार असतील, मात्र तिथं काँग्रेसकडून समोर तगडा प्रतिस्पर्धी उतरवला जाण्याची शक्यता आहे. तसंच इथं काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय होण्याची शक्यता अधिक आहे. धुळे जिल्ह्यामधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे ग्रामीण. धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे कुणाल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. तसंच कुणाल पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या ज्ञानज्योती पाटील यांचा चौदा हजार पाचशे चौसष्ट मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधून भाजपाला अडुसष्ट हजार मतांची आघाडी मिळाली होती. मात्र विधानसभेत काँग्रेसचा सातत्यानं विजय होत आलेला आहे. त्यामुळे यावेळी विधानसभेला तिथून काँग्रेसला साथ मिळण्याची आणि कुणाल पाटील हे विजय होण्याची शक्यता अधिक आहे. धुळे जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे शहर. धुळे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये एम I एमचे शाह फारुख अनवर हे विद्यमान आमदार आहेत. शाह फारुख अनवर यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष राजवर्धन कदमबांडे यांचा तीन हजार तीनशे सात मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाला जेमतेम चार हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत येथे भाजपाला ॲडव्हान्टेज आहे. मागच्या वेळेप्रमाणे यावेळी तिथं बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्यात भाजपाकडून राजवर्धन कदमबांडे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, तर त्यांच्या विरोधात एम I एमचे विद्यमान आमदार शाह फारुख अनवर, अपक्ष अनिल गोटे आणि महाविकास आघाडीचाही उमेदवार असू शकतो. तेथील लढत सध्या तरी अटीतटीची दिसत आहे. धुळे जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिंदखेडा. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे जयकुमार रावल हे विद्यमान आमदार आहेत. जयकुमार रावल यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदीप बेडसे यांचा बेचाळीस हजार नऊशे पंधरा मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तिथून भाजपाला तब्बल त्रेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत तिथं भाजपा कमालीचा प्रबळ दिसत आहे. तसंच जयकुमार रावल हे पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून जातील अशी शक्यता दिसत आहे. पुढं धुळे जिल्ह्यामधील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरपूर. शिरपूरमध्ये भाजपाचे काशीराम पावरा हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिरपूरमधून भाजपाच्या काशीराम पावरा यांनी अपक्ष उमेदवार जितेंद्र ठाकूर यांचा एकोणपन्नास हजार एकशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिरपूरमधून भाजपाला जेमतेम सोळा हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे.
एकंदरीत nandurbar आणि dhule जिल्ह्याचा आढावा घेतल्यास nandurbarमध्ये काँग्रेस तर dhule जिल्ह्यात भाजपाचं वर्चस्व राहण्याची शक्यता दिसत आहे. आता या दोन्ही जिल्ह्यांमध्ये कुठला पक्ष वरचढ ठरणार आणि कोण आमदार होणार याबाबतचा तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.